मंडळी नमस्कार. ईश्वराचा न्याय समजून सांगायला मी आज आलोय. मला फार काय सांगायचं नाहीये. आकडे आणि दैवाचा न्याय काय असतो हे समजावून सांगायचं. लोक वाद घालत राहतील फेसबुकवर, ट्विटरवर, काय आपली म्हणणं मांडायची ते मांडत राहतील, पण ईश्वरी न्याय काय असतो हे जरा समजून घ्यावं. कोणाशीही आयुष्यभर वैर मला करायचं नाहीये, पण तुम्ही जो विष पेरण्याचा प्रयत्न करता त्याचे परिणाम तुमच्या वाट्याला कसे येतात ते बघायचं. कर्म जसं तसं फळ मिळतं हे लक्षात ठेवा. आयुष्यभर साडेतीन टक्के म्हणून ज्या समाजाची फसवणूक केली, टीका केली, शिव्या घातल्या, त्या साडेतीन टक्के साडेतीन टक्के हा शब्द सातत्यानं वापरून म्हणजे काय मिनिटात संप तीन मिनिटात संपवून टाकू काही जणाला म्हणायला लावलं, हे सगळं बघितल्यावर ते साडेतीन टक्के, तो साडेतीन हा शब्द आपल्या वाट्याला कसा येतो ते मला तुम्हाला दाखवायचं. मंडळी, महाराष्ट्राचे जुने जाणते नेते आदरणीय परमादरणीय वंदनीय शरदचंद्रजी पवार, कुठलाही शब्द चुकीचा उच्चारलेला नाहीये, कुठलाही उच्चार चुकीचा आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या, आणि जे सांगतोय ते खरं सांगतोय, खोटं सांगत नाहीये, आकडे बोलतायत, मी बोलत नाही. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाला या विधानसभेत मिळालेल्या जागा आहेत दहा. कोणीही गणित करून बघा, कोणीही गणित करून बघा, विधानसभेच्या एकूण संख्येच्या या जागा होतात साडेतीन टक्के. ईश्वराचा न्याय असा असतो, त्याची काठी बसली ना की अशी बसते. दहाच जागा का द्याव्यात देवाने? अकरा का नाही, बारा का नाही, नऊ का नाही, आठ का नाही? कारण या जागा होतात साडेतीन टक्के. म्हणजे शरद पवारांना या विधानसभेत त्यांच्या पक्षाला दिलेल्या जागा आहेत देवाने साडेतीन टक्के. पवारांना साडेतीन टक्क्याचा द्वेष करून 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 वाट्याला काय आलं असेल तर साडेतीन टक्के. आता अजून एक गंमत अशी आहे की शरद पवारांच्या पक्षाबाबत लोक म्हणतात, मी नाही हा, साडेतीन जिल्ह्याचे राजे आहे ना, म्हणजे पवारांचा साम्राज्य विस्तार जो काही होतो तो साडेतीन जिल्ह्यापुरताच होतो.
आता हे तीन कोणता आणि अर्धा कोणता हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. या साडेतीन जिल्ह्यातच पवारांचा विस्तार, पवारांची शक्ती दिसते आणि इथेच हे सगळं फिरत राहतं. म्हणजे साडेतीन टक्के जागा आणि महाराष्ट्राचे साडेतीन जिल्हे. लोक त्यांना साडेतीन जिल्हे इलाही म्हणतात. आता तर साडेतीन पण उरलं नाही, हे दीडवर आलंय, पण आहे जरा काहीतरी सेकंड पोझिशनला राहतात, पडतात तरी दोन नंबरवर तरी राहतात. त्यामुळे हे साडेतीन जिल्ह्याचे राजे आहेत. बघा साडेतीन कशी पाठ सोडत नसतं. साडेतीन साडेतीन साडेसाती सारखा साडेतीन हा शब्द मागे लागलाय, कारण आयुष्यभर साडेतीन टक्केवाल्यांच्या इतका दुस्वास केलाय, इतका त्रास दिलाय की पवारांच्या नशिबात हा साडेतीन आकडा फिट्ट बसलाय. आता तुम्हाला मला अजून काही आकडे दाखवायचे, मला बघून घ्या. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आजपर्यंत मिळालेल्या जागा मी तुम्हाला दाखवतोय. तीनच निवडणुकातल्या, आपल्याला साडेतीन वरच बोलायचं त्यामुळे तीनच निवडणुकातल्या दाखवतो. दोन हजार चौदा साली शरद पवारांना विधानसभेत जागा मिळाल्या एक्केचाळीस. दोन हजार एकोणीस साली शरद पवारांना जागा मिळाल्या चोपन्न. दोन हजार चोवीस साली शरद पवारांना जागा मिळाल्या दहा. या जागांची बेरीज होते एकशे पाच. किती? एकशे पाच. इथं काही साडेतीनचा खेळ नाही, मी तीन वर्षाचा आहे म्हणून सांगतो. आता पुढे जाऊया, गंमत तुम्हाला कळेल. भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लढला आणि दोन हजार चौदा साली जागा मिळाल्या एकशे पंचवीस. दोन हजार एकोणीस साली जागा मिळाल्या एकशे पाच. दोन हजार चोवीस साली जागा मिळाल्या एकशे बत्तीस. याची बेरीज होते तीनशे बासष्ट, साडेतीनशेच्या वर. पहिलं साडेतीनशेच्या वर, काय योगायोगात माहित नाही. एकशे पाच आणि तीनशे बासष्ट शरद पवारांना तीन निवडणुकांच्या मध्ये मिळालेल्या एकशे पाच आणि भाजपला मिळालेल्या तीन निवडणुकांच्या मधल्या जागा तीनशे बासष्ट हा विचार केला तर पुन्हा भाजपचं यश हे शरद पवारांच्या यशापेक्षा साडेतीन पट अधिक जातं. साडेतीन पट अधिक जातं. एकशे पाचच्या तिप्पट केलं तर तीनशे पंधरा होत आहे आणि वरचे पन्नास घेत तर अर्ध होत आहेत, म्हणजे बरोबर साडेतीनशे पट जागा अधिक भाजप, साडेतीन पट अधिक जागा भाजपला मिळाल्या आहे ना. साडेतीन टक्क्याचं नशिबाला येणं, साडेतीन टक्के, साडेतीन जिल्हे, साडेतीन पट, हे सगळं साडेतीन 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 वाट्याला येत असतं. आणि कसलं चाणक्य बिनक्य घेऊन बसलाय हो, कसलं चाणक्य बिनक्य घेऊन बसलाय. या चाणक्यापेक्षा काल परवा आलेल्या देवेंद्र फडणवीस नावाच्या पोरानं, बामणानं, पोरानं पहिल्या झटक्यात त्याच्या अध्यक्षपदाच्या एकशे पंचवीस जिंकल्या, दुसऱ्या झटक्यात एकशे पाच जिंकल्या. त्याला पदापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केल्या, त्याला हकाललं, तो परत आला, एकशे बत्तीस जिंकल्या आणि तो परत येतोय. याला म्हणतात राजकारण. आणि देवेंद्र फडणवीस यशस्वी होत आहेत हे सांगणं म्हणजे त्यांची बाजू घेऊन बोलणं असेल तर मान्य आहे बाबा आपल्याला, काही हरकत नाही, कोण काय समजतंय ते. पण हा साडेतीन वाला खेळ मात्र समजून घ्यावा आणि यापुढे तरी निदान असं जातीयवादी विष पेरू नये एवढीच अपेक्षा. नमस्कार.